नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या रेशन कार्डची eKYCचं स्टेटस ऑनलाईन चेक करायचं आहे, झाली आहे की नाही झाली आहे, तर तुम्ही एकदम माझ्या करेक्ट व्हिडिओमध्ये आले आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण सविस्तरपणे शिकवणार आहे की तुमच्या रेशन कार्डची eKYC झाली आहे की नाही झाली आहे. तर तुम्हाला आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. काही अडचण असली नक्की कमेंट करा. चला तर कोणत्या वेळ न करता व्हिडिओकडे वळूया. तर आपली स्क्रीन रेकॉर्डिंग सध्या ऑन झालेली आहे. तर मित्रांनो, मी आता तुम्हाला आपल्याकडे दोन अकाउंट आहेत, यामध्ये एका रेशन कार्डची eKYC झालेली आहे, एका याची नाही झाली आहे. तर मी आता तुम्हाला दोन्ही याच्यात दाखवणार आहे की हे ॲप बरोबर काम करत आहे की नाही करत आहे. तर चला तर कोणत्या वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला सगळ्यात पहिले मित्रांनो आता मी शिकवणार आहे की तुम्हाला eKYCचं स्टेटस कसं चेक करायचं आहे. तर तुम्हाला मित्रांनो सगळ्यात अगोदर प्लेस्टोरवर यायचं आहे. प्लेस्टोरवर मेरा राशन ॲप 2.0 सर्च करायचं आहे. पहिल्या नंबरचा ॲप येणार आहे. पहिल्या नंबरच्या ॲपला तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. तुमच्याकडे इन्स्टॉल असेल तर तुम्हाला ते अपडेट करायचं आहे. अपडेट वगैरे केल्यावर तुम्हाला ॲप ओपन करायचं आहे. ॲप ओपन केल्यावर मित्रांनो ॲपचं इंटरफेस येणार आहे. तुम्ही बघू शकता इथे ॲपला परमिशन देऊन अलाउ करायचं आहे. अलाउ केल्यावर मित्रांनो तुम्हाला आता एका प्रकारे माहिती टाकणं म्हणजे की लँग्वेज सिलेक्ट करणार आहे. लँग्वेज सिलेक्ट केल्यावर नेक्स्ट या बटनवर केल्यावर गेट स्टार्टेड या बटनवर क्लिक केल्यावर लॉग इन बेनिफिशियरी युजर राहू द्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या आधार कार्ड एंटर करायचं आहे, कॅप्चा वगैरे एंटर करायचं आहे, लॉग इन विथ OTP करायचं आहे. जो तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणार आहे त्यावर एक OTP गेलेला आहे, तो ओके करायचा आहे. इथे OTP गेला आहे, तो OTP इथे व्हेरीफाय करायचा आहे आणि व्हेरीफाय या बटनवर क्लिक करायचं आहे. इथे ओके करायचं आहे. पॉपअप आल्यावर इथे तुम्हाला क्रिएट MPIN म्हणजे की तुम्हाला एक MPIN इथे क्रिएट करायचा आहे इथे ॲप ओपन व्हायसाठी. तर तुम्हाला 4 डिजिटचा किंवा 6 डिजिटचा इथे MPIN create करायचा आहे व तो डबल आणखीन एकदा कन्फर्म करायचा आहे आणि क्रिएट MPIN या बटनवर क्लिक केल्यावर पॉपअप येणार आहे, तो तुम्हाला ओके करायचा आहे. पॉपअप वगैरे ओके केल्यावर इथे तुम्हाला आणखीन एक परमिशन द्यायची आहे ॲपला. आणि इथे बघू शकता तुम्हाला तुमचं रेशन कार्ड डिजिटल स्वरूपामध्ये बघायला मिळणार आहे या ॲपमध्ये. इथे बघू शकता तुमचं डिजिटल रेशन कार्ड तुम्हाला बघायला मिळणार आहे. इथे तुम्ही ॲप डाउनलोडसुद्धा सॉरी कार्ड डाउनलोडसुद्धा करू शकता आहे. डिजिटल रेशन कार्ड इथे डाउनलोडचं ऑप्शनसुद्धा आहे. चला तर मी आता तुम्हाला शिकवणार आहे. तुम्हाला सगळ्यात अगोदर मॅनेज फॅमिली डिटेल्समध्ये क्लिक करायचं आहे. इथे बघू शकता या राशन कार्डमध्ये एवढे मेंबर्स आहेत आणि या एवढे मेंबर्सची पूर्णतः eKYC complete झालेली आहे. इथे बघू शकता तुम्हाला निळ्या अक्षरात किंवा इथे हिरव्या अक्षरात तुम्हाला बघायला दिसलंच असेल की इथे पूर्ण व्हेरीफाय दिसत आहे, म्हणजे की सगळ्या मेंबरची इथे रेशन कार्डची eKYC झालेली आहे. इथेच तुम्ही ऑनलाईन स्टेटस बघू शकता घरी बसल्या. म्हणून म्हणतो मित्रांनो, तुम्हाला काही अडचण असली नक्की कमेंट करा, तुमच्या टॉपिकचं मी नक्की उत्तर देईल. तर इथे बघू शकता इथे व्हेरीफाय झालेलं आहे, म्हणजे की इथे सर्व मेंबरची इथे eKYC पूर्णतः कंप्लीट आहे. चला तर आता आपण इथे आपण आता दुसऱ्या अकाउंटवर इथे लॉग इन होऊया आणि त्या अकाउंटची तुम्हाला eKYC झाली आहे की नाही झाली इथे बघू दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी मला दुसऱ्या अकाउंटवर लॉग इन व्हायचं आहे. तर इथे मी आता दुसऱ्या अकाउंटवर लॉग इन झालेला आणि या पण अकाउंटची मी तुम्हाला आता eKYC दाखवणार आहे की झाली आहे की नाही. चला तर आपण मॅनेज फॅमिली डिटेल्समध्ये जाऊया. इथे पण 3 मेंबर्स आहेत. इथे तिन्ही मेंबरची आपण इथे बघू शकतो eKYC not verify दाखवत आहे, म्हणजे की आपण खरोखरच इथं आपली eKYC या अकाउंटची झालेली नाही आहे, म्हणून इथे not verify दाखवत आहे. इथे बघू शकता इथे कोणतीही खोट नाही दाखवत आहे ॲपमध्ये. हे ॲप आता तुम्हाला अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेट केल्यावर तुम्हाला एकदम करेक्ट इन्फॉर्मेशन या ॲपमध्ये बघायला मिळणार आहे. तुम्हाला इथे बघू शकता इथे not verify म्हणजे या पण अकाउंटची eKYC status not verify म्हणजे याची KYC झालेली नाही. तुम्हाला काय अडचण आली नक्की कमेंट करा. आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओला. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय हिंद.